श्री शिवलीलामृत सारामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शुक्रादि सुरगण तो शंकराचे त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवणे. त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवती चोवीस सहा सहा करणे पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका एविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिमान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायाद भूसूर. धन्य म्हणती तोची राजेश्वर लाच न घे न्याय करी साचार अमात्या थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदु भाषिणी पूर्वदत्ती ऐसी लादिजे कामिनी सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृती पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृती जे लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलीन सर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेनानी प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघाशी झाले नंदन शिवभक्त उपजताचे. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मजा तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जन सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासिका नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सेवेची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागती शिवदीक्षा.
शिक्षा करिता बहुत परी ते न सांडिता आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषीचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिसृष्टी करता जो व वचिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जन्मे जे सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येची राहविले पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरचीस दटावूनी क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पेकिले. ते सांगावे समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी ध्वनिता बोलिला आता कळले पाविजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुलगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान समोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षोडशोपचार पूजिती भावचित्ती विशेष. समस्त्रा वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. आवडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर आवडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आमासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाविले भद्रसेने. गुरुने पहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम तेथील वारांगण मनोहर महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन कृत्य करी. तैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चांभरे जिवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र व्यसने दिव्य सुवास हिरण्य रत्न पर्यंतक राजस चंद्ररश्मिका प्रकाश शयाजीची अभिनव. दिव्यभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित हेम हिशी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार घरी माता साभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळ.
जिच्या नृत्याचे कै वैशल्य देखोनी सकळ नृप डोलविती मान. जिच्या भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या सोनी पतिव्रता नेमिली जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नोहे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्राह्मण हस्ती अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंद पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रवणा माझी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करे शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याची जोडून नृत्य करवी कौतुके करून. त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडीतसे शिवभजन. असो तिचे सत्व पावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते आबला तन्मय झाली ते धवा. पूजा करून स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाची हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊन आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मूल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मीन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिवलिंग काढिले. सूर्यप्रभेऊनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. मने जय जय चंद्रमौळी म्हणून वंदे लिंगा ते. मने या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कोटी कंक टाकावे ओवाळूनी. सौदागर मने महानंदे लागूनी लिंग ठेवी जतन हे. मने या शिवलिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने आयुष्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मस्तके. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाये सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवे. त्याच्या आज्ञेवरून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून एकची हांक झाली.
तीस सावध करी मदनारी मने अग्नी लागला उठ लवकरी. येणे उठली घागरी तव अग्नी वाते चेतला. तैसा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा. माझे शिवलिंग आहे की जतन महानंदा घाबरे कोण. वक्षस्थळ घेत बडवून मने दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आणि दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग चित्रचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर शुद्ध झाला समीप आला कुंडाच्या. आती लाघवी ओमरंग जो भक्तजन भव अंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. तैसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेचे स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊनी हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटपाळी भक्ताते. माथा जटाचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे श्री निळकंठ खटवांगधारी भस्म चेरचिरे शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडाचे हार सर्वांग वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदकू झेलीत तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेशी झेलूनी धरीत हृदय कमली परमात्मा. मने झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती मने हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पावूनी त्वरित नगरा समवेत चालली. पाऊली सकळ शिवपदी जेथे नाही व्या अधिव्याधी क्षुधा तृष्णा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेतीचे गोड उदक अमृतून कोटी गुणे. जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीची बहुत किल्लारे चिंतामणीची धवलागार भक्ता कारणे निर्मिली. जेत वसनता बोलती शुभदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदापात.
हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनेस. मने हे कुमर दोघे निशंक कुकुट मरकुट पूर्वीचे. कधी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्यासी पूर्वपुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतांश उद्धरतील तुम्हा ते. आमत्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण मने इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुनी याव बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा आम्ही मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देखा परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येथे मूर्खपण तुम्हा वाटेल विषयाहुनी विशेष ऐशी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अवमान तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवसी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडिला. आमत्यासहित त्या स्थानी दुखाग्नीत गेले आहाळोनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करोनी हाहाकार वक्षस्थळपिटी नृपवर मग रायाशी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठ न सोडी धीर एक एक सांगतो विचार पंचभूते नवती समग्र शशिमित्र नव्हती ते. नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार ते ते झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून. ते ध्वनी माया सत्य ते तो निजाले महत्त्व मग त्रिविध अहंकार होय शिव इच्छे करोनिया. सत्वासे निर्मिला पीतवसन रजासे सृष्टिकर्ता द्रुमीन तमासे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्य करविता. विदेशी मने सृष्टी रची पूर्ण येरू मने मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चौवेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम सावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रय असेन. बहुत करी या जतन त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. हे रुद्राध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शने शिव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्र सांगे रुद्र हा.
मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यम किंकर रीते हिंडू लागले. यम यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिले दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्याच्या हृदयी संचरिली. त्यासी मत्सर वाढविला विशेष काटे करावा शिवद्वेष. तेने ते जाणून यमपुरीस महानरकी पडिले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्याला गुण म्हणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे त्यासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठानी आयुष्याशी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी आयु रुद्रावर्तन करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्री उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तन पूर्ण क्षोणी माळ करी सप्तदीन. राये धरले दृढ चरण सद्गद होऊन बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. अनेक सांगती ते बोलावून आत्ताचे आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलवून त्याची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त प पडून गुरुपासून जे आले. परदारानी परधन ज्याची व मनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेले या प्राण दुष्ट प्रतिग्रह घेती. ते शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वार्धुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र सखा झाले दिवस सातव्या दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्यू समय घेता धरणीस बाळ मूर्छित पडिला. एक मुहूर्त निचेष्टित चल नवल राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा.
रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंदिरांगासारखे. तो मज होऊनी जात असता चौघे पुरुष येऊन आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेसे गभस्ती दिगतम संहारिती, भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येवोनी मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकारा. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मंग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत ते वेळे देव सुषमे वर्षती. अनेक वाद्याची गजर डंक गरजे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्य गर्जती. अनेक वाद्याचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भैरी नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडसान्ये शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत म्हणून आरपी ब्राह्मणासी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केली राजेंद्रे. मनी आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिली ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वार्धुनी की श्वेतपले मुंडानी रमणलिंग वर्जीचे. की निदेवासी सापडे चिंतामणी की क्षुधिता पुढे क्षीराब्दी धावोनी. तैसा कमलोद्भवनंद तो क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन अवतानपादी कयारत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वाते. तो चतुष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतवाळमळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवाड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलेखिता नयनी दंडे दंडित शक्रादिका. तो नारद देखून ते चिक्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी ग्रहपत्ते अहोनी उभे ठाकले देखता. पराशरादि सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन धावूनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव रंभा ठाके कर जोडोनी मने स्वामी अतींद्रिय दृष्टा. त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांग अपूर्ण. नारद मने मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मूर्ती नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकून मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूशी पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेनंदन त्यासी दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिम तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसून सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी बहु. मग उभा ठाकूनी कृतांत कर जोडून स्तवन करीत हे पूर्णार्णव ही मनग जामात अपराध न कळत घडला हा. ऐसे नारद सांगता क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणि सहस्ररुद्र करोनी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुष्य होय पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेच झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी बहुसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. ते भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बांधे अति वदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वंचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तना महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्राशी राज्य देऊन युवराज्य तारकाला गुण देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाना जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्राध्यान करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरबीत विधी लोके वैकुंठीवास बहुत स्वेच्छे करोनी राहिले.
शेवटी शिवपदाशी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बांधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बांधीच सर्वथाई. तेथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विंटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. जे आपुल्या गृहाशी न आणावे आपण त्याच्या सदनाशी न जावे ते त्यजावे जीवे भावे. जेवी सुशील हिंसक गृह जो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पाहावे शिवलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटले. अपर्णा हृदयाब्जी मिलिंद श्री स्वामी जो ब्रह्मानंद तो जगदानंद मूलकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गूढः. इति एकादशोऽध्याय समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.